नमस्कार, मी हेमंत ववले, Nisargshala. आज ह्या सुंदर वातावरणामध्ये आपला कुतूहल नावाचा एक कॅम्प, एक निसर्ग शिबिर आज सुरू होत आहे. कुतूहल खरं तर ही एक आपण एक आपण सर्वांनी ऐकलेले, कुतूहल ही शोधाची जननी आहे. पण हे कुतूहल य यंत्र जीवनामध्ये किंवा आधुनिक जीवनामध्ये हे कुतूहल जागं होईल अशा शक्यता खूप कमी राहिलेल्या आहेत आजकाल. त्यामुळेच अगदी लहान वयातील मुलं मुली, ज्यांचं वय तीन ते सात वर्ष आहे, अशा मुलामुलींसाठी आपण कुतूहल नावाचं एक निसर्ग शिबिर करत असतो. ह्या शिबिरामध्ये ह्या मुलांना निसर्गाशी जोडणं, ह्यांना निसर्गाचा <clears throat> अनुभव देणं, एक्सपोजर देणं हे आपलं काम असतं. आणि खरं तर ह्यात काही शिकवायचं नसतं, ह्यात काही असं खूप काही प्रीचिंग किंवा उपदेश करणं, एज्युकेशन असं फार भाग नाही आहे. मुळातच मनुष्य हा निसर्गाचाच एक भाग आहे आणि त्यामुळं आपोआपच निसर्गात गेल्यानंतर आपोआपच त्याला त्याच्यातलं कुतूहल जागं व्हावं होतंच. आणि ते जागं झाल्यावरती त्याच्यातल्या माणसाच्या निसर्गाविषयीच्या असणाऱ्या संवेदना त्या जाग्या व्हाव्यात, त्या देखील होतात. आणि हे सगळं करण्यासाठी एक जाणीवपूर्वक तयार केलेला एक प्लॅटफॉर्म, एक व्यासपीठ म्हणजे कुतूहल कॅम्प. तर आज आपला कुतूहल कॅम्प सुरू होतोय. वातावरण अतिशय प्रसन्न आहे इकडे. तुम्ही पाहताय नदी खळाळत वाहते मागे, हिरवंगार सगळं शिवार आहे आणि ह्या सगळ्या हिरवाईने नटलेल्या परिसरामध्ये, डोंगर दऱ्यांमध्ये ही लहान मुलं आता येणार आहेत. तुम्ही पाहताय मागे, माझ्या मागे दिसेल दिसत असेल तुम्हाला, <clears throat> अक्षरशः ढग खाली येत आहेत. हे कधी कधी ढग आत्ता मी जिथं उभा आहे तिथं पण येतात आपल्याकडे. आणि ह्या इतक्या सुंदर वातावरणामध्ये कुतूहल निसर्ग शिबिर आज सुरू होत आहे. आणि जवळजवळ अकरा मुलं आणि त्यांचे पालक, आपण एक पालक असं किमान एक पालक असायला हवं कॅम्पमध्ये मुलांच्या सोबत, तसे त्यांचे पालक असे हा सगळे लोक आत्ता पुण्यातनं निघालेले आहेत आणि ते थोड्याच वेळात कॅम्प साईटला पोहोचतील आणि मग आमच्या कुतूहल कॅम्पची धमाल सुरू होईल. Bye bye.